राज्यातल्या पोलीस भरती करणाऱ्या तरुणांसाठी पोलीस भरतीविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. पोलीस भरती होणार की नाही अशी मुलांच्या मनात शंका होती. अशातच सरकारने पोलीस भरतीविषयी एक संभाव्य वेळापत्रक जाहीर करून मुलांच्या मनात आशेचं वातावरण निर्माण केलं आहे. यात भरती कधी होणार याविषयी माहिती दिली आहे आणि पोलीस भरतीला उशीर का होत आहे याविषयी सुद्धा माहिती सांगितली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पोलीस भरती ही शंभर टक्के होणार. यूट्यूबवर बरेच असे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला पोलीस भरती होणार नाही असं सांगून डिमोटिवेट करत होते, पण मी तेव्हाही सांगितलं होतं आणि आत्ताही सांगतो की पोलीस भरती ही शंभर टक्के होणार. तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न चालू ठेवा. याचं कारण असं की विरोधक सुद्धा सत्ताधाऱ्याच्या मागे लागले आहे की पोलीस भरती कधी होणार. त्यानंतर विद्यार्थी सुद्धा गृहमंत्र्याच्या मागे लागले आहेत की पोलीस भरती कधी घेता. त्यामुळे यावर्षी पोलीस भरती त्यांना घ्यावीच लागणार आहे. तर पोलीस भरतीविषयी काय माहिती समोर येत आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्याच व्हिडिओमधून पोलीस भरती संदर्भात अपडेट पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी पोलीस भरतीच्या आलेल्या अपडेट विषयी तुम्हाला सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सकाळ या वृत्तपत्रात एक बातमी छापून आली आहे, ज्यात राज्यात पंधरा सप्टेंबर पासून दहा हजार पोलिसांची भरती होणार असल्याची माहिती दिली आहे आणि उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे पोलीस भरती लांबणीवर गेल्याची माहिती सुद्धा सांगण्यात आली आहे. गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश उत्सवानंतरच म्हणजेच साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून सुरू होईल अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी दिली आहे. दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण दहा हजार पदांची भरती यावेळी होईल असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, सूत्रांनी सांगितलं म्हणजे काही लोक खोटं धरतील, पण मित्रांनो पोलीस भरतीची काहीतरी हालचाल असल्याशिवाय अशा बातम्या समोर येत नाही. त्यामुळे निगेटिव्हिटीच्या मागे लागू नका, पॉझिटिव्ह थिंकिंगच्या मागे जा आणि तुम्ही पोलीस भरतीची तयारी तुमची चालू ठेवा. राज्यात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून सहा सप्टेंबरला विसर्जन मिरवणुका निघतील. त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं नियोजन गृह विभागाने केलं आहे. आगामी दहा हजार पोलिसांच्या भरतीसाठी राज्यातून अंदाजे बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहे. सध्या तापमान खूप असल्याने पुढे पावसामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल अशी माहिती समोर येत आहे मित्रांनो. तर एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पोलीस भरतीवेळी सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा लाख सतरा लाखांच्या वर अर्ज आले होते. आताही अर्जाची संख्या त्याच प्रमाणात राहील या दृष्टीने पोलीस भरतीचे नियोजन केले जात आहे. पोलीस भरतीची मैदानी एकाच वेळी संपूर्ण राज्यात होईल. मैदानीतून एकास दहा प्रमाणात उमेदवारास लेखी परीक्षेसाठी निवडले जाईल ठरव. तर आता पाहून घेऊया की पोलीस भरतीसाठी संभाव्य नियोजन, संभाव्य वेळापत्रक कशा प्रकारे आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर एकूण दहा हजार पोलिसांची यावर्षी भरती होणार आहे. मैदानी चाचणीला सुरुवात सप्टेंबर पंधरा सप्टेंबर नंतर होणार. अंदाजित अर्ज अकरा लाखांपेक्षा जास्त येईल. भरतीसाठी एकूण कालावधी चार महिने लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जर अर्ज केले तर तुमची भरती प्रक्रिया ही पावसाळ्यापर्यंत जाईल. त्यामुळे भरती प्रक्रिया आता लांबणीवर नेलेली आहे आणि हे तुमच्याच फायद्याचं आहे. तुम्हाला वेळ मिळेल, तुम्ही तुमचा अभ्यास, तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा, तुम्ही शंभर टक्के यावर्षी सक्सेस व्हाल. तर अर्ज जास्त येतात यासाठी काय नियोजन केलं आहे हे सुद्धा आपण थोडंसं पाहून घेणार आहोत. तर एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठीच अर्ज करता येईल. त्याशिवाय जास्त भरलेले उमेदवाराचे अर्ज बाद ठरवले जाणार आहे. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजरचुकीने हजर राहिलेला असेल आणि तो त्या ठिकाणी मैदानी चाचणीत पात्र जरी ठरला तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबाबत अपात्र ठरवण्यात येईल असा भरतीचा महत्त्वाचा निकष असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी पोलीस भरतीच्या निकषात काही थोडाफार बदलसुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्ही एकाच ठिकाणी अर्ज करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वच बातम्या काही खोट्या राहत नाही, त्यामुळे तुम्ही बातमीला खरं धरून पॉझिटिव्ह थिंकिंगच्या सोबत जा आणि तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. पोलीस भरती शंभर टक्के होईल हा माझा शब्द आहे. नाही पोलीस भरतीला उशीर होईल पण पोलीस भरती नक्की होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरतीची आजची नवीन अपडेट होती. जशी पोलीस भरतीची जाहिरात येईल सर्वात पहिले तुम्हाला आपल्याच व्हिडिओमधून आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहो आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.